हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आज आपण करिअर वुमनचं एकटेपणा, म्हणजे नोकरी करणाऱ्या स्त्रियांचे एकटेपणाबद्दल थोडंसं बोलूया. अहो, नोकरी करणाऱ्या स्त्रियांकडे बघितलं की जनरली बाकीच्यांना काय वाटते, काय मजा बाई हिची, रोज छान छान कपडे घालून बाहेर जायला मिळते, किती मस्त, हातात महिना अखेरीला भरपूर पगार, मस्त असं वाटते. पण तिचा त्रास, तिची ओढाताण हे तिला माहीत आहे. तिला कितीतरी व्यवधानं असतात. घर आणि नोकरी किंवा व्यवसाय काही करताना कित्येक वेळा तिची तारेवरची कसरत असते. एवढं असूनही कधी नातेवाईकांकडे लग्न आणि काही कार्य असलं की तिला जाता येत नाही. त्या वेळेला तिचे ऑफिसमध्ये इन्स्पेक्शन असते किंवा आणि काहीतरी महत्त्वाच्या मीटिंग्स असतात. हेतनं काय होतीये, ती त्या माणसांकडनंही तिला जरासा दुरावा यायला लागतो आणि ती एकटी पडत जाते. अशा वेळी काय करावं का? म्हणजे हे बघा, नोकरी करायची ती करायला पाहिजे. त्याच्याबरोबर घरातली सासू असेल, नवरा असेल, ते काय म्हणतात, नोकरी करावी ग, ठीक आहे, ती तू कर, पण घराकडे मुलाबाळांकडे बघणं हे सुद्धा तुझं कर्तव्य आहे. हां, थोडं कमी काम करत जा हवं ते, असं म्हणतात त्या. असं म्हणाल्या तरी आपल्याला काही कमी काम करून चालते का हो? हां, ते तरी हल्लीच्या नोकऱ्या पूर्वीचे एवढ्या सुखाच्या नाहीत. पूर्वी आपल्याला नोकरीला जायचं आणि यायची वेळ पण ठरलेली असायची. आत्ता तसं आहे का? नाही. इवन तुम्ही नोकरी करताना 8 काय 9 तास कमी काम केला तरी ते अपुरे पडतात.
आणि एवढं असूनही तिला घरातही येऊन काम करायला लागतेच. आणि त्याच्याशिवाय हल्ली नवीन नवीन निघाले, 90 तास काम करा, 70 तास काम करा आठवड्याचं. रविवारी पण त्यांना काही सुट्टी द्यावी असं वाटत नाहीये. अहो, एक रविवार असतो, त्या दिवशी कितीतरी कामं असतात गृहिणींना, नोकरी करून घर बघणाऱ्यांना. आठवडेभराचा बघून ठेवावं लागते किंवा काय म्हण मसाले म्हणा, तर हे तयारी भरपूर करावी लागते. आणि हे सगळं करताना मी म्हटलं तारेवरची कसरत होतीये तिची. मग आपण काय करायला पाहिजे? हे बघा, हल्लीच्या काळात नोकरी तर करायलाच लागते. का म्हणजे मुलांच्या फिया म्हणा किंवा एवढे आपले खर्च वाढलेले असतात, त्यामुळे एकटेचं पगारात घर चालते. मग आपल्याला आरामदायी अगदी छानपैकी राहायला पाहिजे, ते दोघांनी केलेलं बरं वाटते, गरजेचं आहे म्हणेन मी. मग आपण बायकांनी कसं हे सगळं ॲडजस्ट करायचं? ओके, पहिलं मी म्हटल्यासारखं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचे हेल्थकडे लक्ष द्या, स्वतःचे खाणे पिणेकडे लक्ष द्या. का म्हणजे आपलं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचे नंतर जी कामं बाहेरचे लोकांना म्हणजे आपल्या घरातल्याही लोकांना आपल्याशिवाय वाटून देता येतात ती वाटून द्या. हे काम नवऱ्याला सांगा, अमुक अमुक काम हे तू कर. छोटी मोठी कामं मुलं करण्यासारखी असली की त्यांना करायला लावा. आणि काही एका दोन कामाला तुम्हाला बाई लावायची असली तरी तर करा, हरकत नाही आहे. का म्हणजे आपल्याला हे सगळं करून करावं लागते हे समजते आणि हल्ली सगळ्यांनाच समजते हे. किंवा एका दिवस बाहेरनं काही जेवण आणायचं असलं की तर सुद्धा करा, काही हरकत नाही आहे ते. हल्लीच्या सासवा कोणी बोलणार नाही आहेत, त्यांना माहीत आहे पोरींना किती कामं लागतात. आणि मी म्हणते तसं हल्लीच्या नोकऱ्या पूर्वीच्या नोकऱ्यांसारख्या सुखाच्या नाहीत. आमच्या वेळेला कसं आम्ही गेलो की त्या वेळेला यायचो. हल्ली यायची वेळ फिक्स नसते, जायची वेळ फिक्स आहे पण यायची वेळ फिक्स नसते.
त्यामुळे आपण स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, घर पण सांभाळायला पाहिजे, मुलांचा अभ्यास घ्यायला पाहिजे, तो तर महत्त्वाचा आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणारच नाही आहे. का म्हणजे हे सगळं आपण कोणासाठी करतो? आपले मुलाबाळांसाठी करतो. त्यामुळे घरी आल्यावर मुलं अगदी काहीतरी उत्साहानं सांगत असली तरी व्यवस्थित ऐकून घ्या त्यांच्याकडे, त्यांच्या अभ्यासाकडे काही लक्ष द्यायचं तर लक्ष द्या. आणि हे सुद्धा तुम्ही नवरा बायकोनी वाटून घेऊ शकता. आता मुलाचे 6 विषय आहेत, 3 विषय तुम्ही घ्या, 3 विषय तुमचे मिस्टर घेऊ देत. तुमचे स्ट्रॉंग विषय आहेत, तुम्हाला आवड आहे ते तुम्ही घ्या, त्यांना जे विषयांची आवड आहे ते घेऊ देत. मग एकमेकांचे लुडबुड करायची नाही आहे. तुम्ही जे विषयाचे अभ्यास घेता त्याला तुम्ही जबाबदार आहात, मिस्टर घेतात त्याला ते जबाबदार आहेत. का म्हणजे लक्ष द्यावं लागते, शाळेत भरपूर मुलं असतात, मग उगीच शाळेला नावं ठेवून उपयोगाचं नाही. आणि पैसे भरले म्हणजे झालं असं तुम्ही कधीच विचार करू नका. त्यामुळे मुलांकडे मात्र कुठलाची हे करायचं नाही. बाकी तुम्ही स्वयंपाकात एखाद गोष्ट झाली नाही, बाहेरनं आणला ठीक आहे, पण मुलांकडे लक्ष देताना त्यांचा अभ्यास असू देत, संस्कार असू देत, त्यांचे प्रश्नांना उत्तरं असतील, ह्याच्याकडे मात्र काही कॉम्प्रोमाइज नाही, हे तुम्हाला करावंच लागणार. त्याच्याशिवाय कपडे, इस्त्री हे सगळं हवं ते बाहेरनं करून आणू शकता. आणि हे सगळं करत असताना आपल्यालाही एखाद दिवस चेंज पाहिजे. आठवड्यात सुट्टीच्या दिवशी सगळे मिळून बाहेर जावा, फिरायला जावा, सिनेमाची आवड असली की म्हणजे काय तुम्ही मेंटली व्यवस्थित फ्रेश होता. आणि हे सगळं करत असताना रोज तुम्ही मेडिटेशन करायला पाहिजे. त्याचे शिवाय स्वतःचा व्यायाम, तुम्हाला जे आवडते तर हे मात्र कंपल्सरी करा. आणि मुख्य सांगू का, बोलणं कमी करा. कोणी असू देत, घरात सासूबाई असतील आणि कोणी असेल, तुम्हाला काही म्हटलं तरी शब्दाला शब्द लावून परत द्यायला जाऊ नका. शांत राहावा, ऐकून घ्या, गप्प राहावा. त्यामुळे काय होते, तुमची एनर्जी वाचते. नाही ते तुम्ही भांडत गेलात की आणि एनर्जी आपली ड्रेन होते. किंवा कामवाली असेल, कामवालीकडे सुद्धा भांडतात लोक, हे केलं नाहीस तर. तिला सांगायचं आहे तर स्पष्टपणानं सांगा.
पण तिच्याशी भांडून आपली एनर्जी घालवू नका. त्यामुळे आपली एनर्जी कुठे आपल्याला वाचवू शकतो तिथे आपली आपली एनर्जी वाचवा. आणि आपण बघा सोशल बिईंग आहोत. आपल्याला जे लोक आपलीशी वाटतात, आपल्याला आधार वाटतो त्यांच्याशी बोलला की, त्या लोकांना अधूनमधून शक्य असलं की भेटा, भेटायला शक्य नसलं की फोन आहे हल्ली, व्हिडिओ कॉल केला तरी तुम्ही पर्सनली एकमेकांना बघून बोलल्यागत होते. फोन करा, बोला. तुमची आई असेल, मावशी असेल, कोणी तुम्हाला तुमचं स्ट्रेंथ वाटते, ह्यांच्याशी बोललं की मला बरं वाटते, अशा लोकांशी. परत सांगते, आपली एनर्जी ड्रेन होते त्या लोकांशी नव्हे. ह्या लोकांशी बोललं की मला बरं वाटते. आपल्याला बघा काही लोकांशी बोललं की अजून बोलूया वाटते, आपल्याला जरासं स्ट्रेंथ येते. त्यामुळे अशा लोकांना मुद्दाम ठरवून 8 दिवसाने एकदा, 15 दिवसाने एकदा फोन करा, बोला, बरं वाटते. एवढं तुम्ही केला तरी का नाही तुम्हाला तुमचं एकटेपण कमी होते, हे नक्की. Have a nice day.